अकोला जिल्ह्यातील Murtijapur तालुका अपघातांचे केंद्रबिंदू ठरत आहे. रविवारी दर्यापूर रस्त्यावर टाटा एस वाहन पलटी झाले. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र वाहन आणि साहित्याचे मोठे नुकसान झाले. वाढते अपघात रोखण्यासाठी वाहन चालकांनी दक्षता बाळगावी अशी गरज आहे. अकोला जिल्ह्यात अपघातांचे सत्र सुरूच असून Murtijapur तालुका त्याचे केंद्रबिंदू ठरत आहे. दिवसेंदिवस येथे वाढणाऱ्या अपघातांची संख्या चिंतेची बाब बनली आहे. रविवारी Murtijapur दर्यापूर मार्गावर पायटांगी आणि रसूलपूर दरम्यान एक मालवाहू टाटा एस वाहन पलटी झाले. या वाहनात रस्त्याच्या बांधकामासाठी लागणारे साहित्य होते. अपघातामुळे वाहनाचे मोठे नुकसान झाले, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य हाती घेतले. Murtijapur परिसरात वारंवार होणाऱ्या अपघातांमागील मुख्य कारण म्हणजे वाहन वेगावर नियंत्रणाचा अभाव व रस्त्यांची दयनीय अवस्था. वाहने अतिवेगात चालवल्याने आणि रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. प्रशासनाने याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. यासोबतच वाहन चालकांनीही वेगावर नियंत्रण ठेवणे आणि वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळणे गरजेचे आहे. अन्यथा अशा अपघातांचे प्रमाण वाढतच जाईल. नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन आणि वाहन चालक दोघांनीही दक्षता घेण्याची आवश्यकता आहे.